महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब पण मराठा समाजाचेच आहेत, परिपक्व आहेत ते. मराठा समाजाला आरक्षण देणार म्हणजे देणारच आणि द्यायलाच पाहिजे. मी तर म्हणतो आरक्षण त्यांना द्यायलाच पाहिजे. बघा, मत परिवर्तन करण्याची गरज नाही. जे आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी जे लाडकी बहीण योजना काढलेली आहे तर तसं पण मत परिवर्तन झालेलंच आहे. सगळ्या बहिणी भावा बा, लाडक्या बहिणी म्हणजे भावाच्या लाडक्या झालेल्याच आहेत.
महार असेल, मांग असेल, चांभार असेल, कुंभार असेल, वडार असेल, सगळ्या रयत, कुंभार, सगळ्या गोष्टी, ह्या लोकांचा मतदाराचा मन कसे वळवणार आहात? कारण
महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी जे काम केलंय अजूनपर्यंत कुठलाही मुख्यमंत्री झाला नाही की त्यांनी या गोष्टी कामं केलेल्या आहेत. गंगाखेड विधानसभेतले रस्ते बघा, पाण्याचा प्रश्न राहिला, बेरोजगारीचा प्रश्न राहिला, ही रोजगार लावण्याचं काम कोणी त्या ठिका-, त्या ठिकाणी स्थानिक आमदारांनी सुद्धा केलं नाही, कोणीच केलेलं नाही. मी लक्षात घेऊन जर मी त्या ठिकाणी मला जनतेने साथ दिली, मला आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलं, तर या शंभर टक्के या गोष्टी मी त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी मूलभूत गरजा त्यांच्या मी पूर्ण करणार.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण ठाणे जिल्ह्याचे कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख विजयजी गोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अनेक मीडियाला आपण वार्तांकन ऐकलं, बातम्या ऐकल्या की विजयजी गोरे गंगाखेड विधानसभाच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि त्या माध्यमातून त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की ह्या जी आपली कर्मभूमी आहे, कर्म म्हणजे कर्मभूमी म्हणजे मुंबईत राहून त्यांनी जन्मभूमीच्या गावामध्ये, आपल्या स्वतःच्या गावामध्ये काहीतरी विकास वेगळ्या प्रमाणात करावा आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव संभाजी शिंदे यांच्या सान्निध्यातून आणि सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ते त्यांच्याशी आपण प्रतिक्रिया करणार आहोत की सर काय सांगाल, गंगाखेड विधानसभा क्षेत्रासाठी आपण इच्छुक आहात आणि बऱ्याच माध्यमामध्ये मी माध्यमामधून बातमी बघितल्या, ऐकल्या की विजयजी गोरे गंगाखेडसाठी इच्छुक आहेत. कसा हा प्रवास असणार तुमचा, काय नियोजन आहे आपल्याकडं?
अ, सर्वप्रथम मी तुमचा आभार व्यक्त करतो. आणि गंगाखेड परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड विधानसभा आणि त्या मातीतला माझा जन्म आहे. त्या मातीतल्या मातीमध्ये माझा जन्म झाल्यामुळे मला त्या शहराचं, त्या विधानसभा सभेचं काहीतरी चांग भलं, तिथला विकास घडवण्याचा मला आता माझी इच्छा प्रकट झालेली आहे. माझी कर्मभूमी मुंबई असली जरी, पण माझी जन्मभूमी आणि मी स्थानिक भूमिपुत्र गंगाखेड या तालुक्याचा तालुक्यामध्ये आहे. गंगाखेड तालुका म्हणजे संत जनाबाईचं देवस्थान आहे.
डोंगराच्या कडेला वाहणारी गोदावरी गंगा आहे. तर या माझ्या विधानसभेमध्ये प्रगतीचं काम असेल, विकासाचं काम असेल, ते मला त्या ठिकाणी करायचं असेल, लोकांचं रोजगार असेल, हॉस्पिटल वैद्यकीय याच्यामध्ये असेल, शाळा असतील, कॉलेज असतील, याचा विकास मला त्या ठिकाणी करायचा आहे.
सर, मोठं तगडं आव्हान आहे विरोधकाचं, प्रतिस्पर्धकाचं. मला वाटतं हे स्थानिक आमदार रत्नाकर गुट्टे आहेत, ते जेलमध्ये राहून सुद्धा बाहेर ह्या विधानसभेमध्ये काही दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये अठरा हजार अठ्ठ्याहत्तर वोटिंगच्या लीडनं ते निवडून आलेत. मोठं तगडं आव्हान आहे. हे आव्हान आपण कसे पेलणार आहात?
बघा, गेल्या टर्मला त्यांनी जनतेमधून ते निवडून आलेले, जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. बाकीचं काय त्यांनी भ्रष्टाचार आणि काय घोटाळे केले त्याचं काय मला अजून पुरेपूर माहीत नाही, पण असं जनतेचं बोलते जनता की बाबा त्याचे दोन चार न्यूज पण मी बघितलेले.
सर्व
हा, सर्व होत. पण तगडा आव्हान, आपलं पण तगडं आव्हान असेल त्यांना. विजय गोरे गंगाखेड विधानसभेमध्ये लढणार आहे तर काहीतरी विचार करूनच लढत आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, कल्याण लोकसभेचे संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, यांचा आशीर्वाद माझ्यावर आहे. आता तुम्ही पाहतात प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये, गावामध्ये, खेड्यामध्ये शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना आणली, आजपर्यंत होणं शक्य नव्हतं. आज मला तुम्ही सांगू शकता की आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये किंवा कुठल्या पुन्हा भारतात अशी महिलांसाठी पुढाकार घेतला पण नसेल महिलांच्या हितासाठी, पण आज एकनाथ शिंदे साहेबांनी एकदम महिलांसाठी लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे रुपये, म्हणजे का महिलांना पंधराशे रुपये लोक मोठ्या लोकांना कमी वाटत असतील, पण गरीब जनतेला पंधराशे रुपये ही खूप खूप मोठी रक्कम आहे.
विजयजी गोरेंनी निवडणूक व्हायच्या अगोदरच मोठमोठे फ्लेक्स, मोठमोठे बॅनरबाजी आणि विजय गोरे यांचा प्रचार यांनी विचार आचारसंहिता म्हणजे आदर्श आचारसंहिता लागायच्या अगोदरच केलेला आहे. प्रत्येक गावागावात, खेडेखेड्यात, पंचा पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना ते भेट, त्यांची भेट सुद्धा होते. परंतु सर, आता जे काही गणपती बाप्पा गेलेत, पुढं तुमचं काही गंगाखेड विधानसभेमध्ये काय पदार्पण होणार आहे का? काय नियोजन आहे पुढचं?
हो, शंभर टक्के. आता गणपती बाप्पाचं दहा दिवसाचं विसर्जन झालं तर माझं एक दौरा गंगाखेड विधानसभेमध्ये असणार आहे, पूर्णा पालममध्ये. पूर्णा पूर्ण्याची पण जनता आहे माझी एकदम साथीला आहे, जोडीला आहे, पालमची सुद्धा, गंगाखेडची. तिथल्या स्थानिक लोकांचं, नगरसेवक लोकांचं, सभापती लोकांचं, तिथल्या जिल्हा प्रमुखांचं, उपजिल्हा प्रमुखाचं, विधानसभा अध्यक्षाचं यांचं म्हणणं आहे की विजय गोरे तुम्ही या ठिकाणी आमदारकी लढा, ही विधानसभा तुम्ही लढा. ह्या गोष्टी आम्ही नाही हे केल्या, त्या लोक आम्हाला ते लोक आम्हाला सांगतात.
पण ह्या गोष्टी लक्षात येऊन आम्ही त्या गोष्टीला मान ठेवून जनतेचा पुढचा विचार करू आणि गंगाखेड विधानसभेचा कसा विकास होईल आणि आमच्या मुख्यमंत्र्यांचं नाव कसं मोठं होईल, कसं लौकिक होईल, हे आम्ही सगळं या गोष्टी लक्षात घेणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी जे काम केलंय अजूनपर्यंत कुठलाही मुख्यमंत्री झाला नाही की त्यांनी या गोष्टी कामं केलेल्या आहेत. मुंबईचा विकास असो, महाराष्ट्र, आणि त्या फक्त ठाण्याचेच म्हणून ठाण्याचाच विकास नाही केला, आपलं ठाणं सोडून पूर्ण महाराष्ट्राचा त्यांनी विकास केलेला आहे. या गोष्टी लक्षात ठेवून जनतेला सुद्धा माहिती आहे आणि बहिणींचा भावाला आशीर्वाद असल्यामुळे शिवसेनेचं मनगट, त्याचा जो मनगट आहे तो मजबूत झालेला आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त शिवसेना ही बहुमताने निवडून येईल.
विजयजी गोरे भाऊ, गंगाखेड पकड जाती आहेत, महार असेल, मांग असेल, चांभार असेल, कुंभार असेल, वडार असेल, सगळ्या र आहेत कुंभार सगळ्या गोष्टीच्या. पण ह्या व्हीजेएनटी असेल, ह्या लोकांचा मतदाराचा मन कसे वळवणार आहात? कारण तिकडं त्या ठिकाणचे स्थानिक आमदार रासपचे आहेत आणि तिकडे धनगर समाज खूप मोठा बलाढ्य मतदार त्यांच्याकडे आहे. मग आपण त्या मताचं परिवर्तन तुमच्याकडे कसं करणार आहात, काय सांगाल यावरती?
बघा, मत परिवर्तन करण्याची गरज नाही. जे आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी जे लाडकी बहीण योजना काढलेली आहे तर तसं पण मत परिवर्तन झालेलंच आहे. सगळ्या बहिणी भावा बा, लाडक्या बहिणी म्हणजे भावाच्या लाडक्या झालेल्याच आहेत, ती सगळ्या आहेत. पण जात भेद करून कधी इलेक्शन नाही करायला पाहिजे. बाबा हा फलाण्या जातीचा आहे, तो ह्याच्या जातीचा आहे. प्रत्येक जातीला, प्रत्येक समाजाला त्यांना न्याय भेटला पाहिजे, त्यांना सगळ्या गोष्टीची मूलभूत गरजा त्यांना भेटल्या पाहिजेत. हे आमचं पुढचं ब्रीद.
गोरेजी आताच म्हटलात, ग्रामीण भागामध्ये म्हण आहे की गड्याचं पीठ आणि बाईचं मीठ, आणि त्या मिठाची चव आज सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाने प्रत्येक गरीब महिलेला दिलेली आहे आणि अनेक त्यांनी कल्याणकारी योजना राबवलेल्या आहेत. ऑटोरिक्षा स्टार्ट पासून ते कामगार संघटना असेल, कामगार आघाडी असेल किंवा कामगार नाका कामगार असतील, अनेक महत्वाच्या योजना आहेत. कृषीमध्ये योजना आहेत, वेठबिगारी कामगारासाठी योजना आहेत, अनेक कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. परंतु आपण या आपल्या गंगाखेड विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक बेरोजगार लोक आहेत, त्यांना रोजगाराची संधी आपण आमदार ह्या निवडून आल्यानंतर किंवा अगोदर जी पूर्वतयारी आपल्याकडे कशी असणार आहे, काय विजन असणार आहे जे एज्युकेटेड बेरोजगार आहेत त्यांचं?
बघा, आता जे पाच वर्ष या तिथल्या आता आमदारांनी काढलेत त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त विकासाचं काम मी करणार. आता जे पाच वर्ष तुम्ही मागचे बघा, गंगाखेड विधानसभेतले रस्ते बघा, पाण्याचा प्रश्न राहिला, बेरोजगारीचा प्रश्न राहिला, तिथे एवढं एज्युकेट शिकलेले लोक आहेत, यंग म्हणजे जी आता जनरेशन, यंग जनरेशन आहे, सगळे बेरोजगार आहे. कोणालाही रोजगार लावण्याचं काम कोणी त्या ठिका त्या ठिकाणी स्थानिक आमदारांनी सुद्धा केलं नाही, कोणीच केलेलं नाही.
शाळेचं विद्या म्हणजे कॉलेजचं झालं, आणि जास्तीत जास्त म्हणजे हॉस्पिटल, वैद्यकीय त्याच्या खूप मोठ्या गोष्टी त्या ठिकाणी तिथं पाहिजेत, त्या नाहीये तिथं.
कमी आहे.
तर या गोष्टी मी लक्षात घेऊन जर मी त्या ठिकाणी मला जनतेने साथ दिली, मला आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलं, तर या शंभर टक्के या गोष्टी मी त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी मूलभूत गरजा त्यांच्या मी पूर्ण करणार.
जनता ही जनार्दन आहे, जनता ही सार्वभौम देश घडवते आणि जनतेसाठीच हे आमदार निवडून येणार आहेत. परंतु सर, आरोग्याचा प्रश्न प्रश्न हा गंभीर आहे, प्लस शिक्षणाचा प्रश्न गंभीर आहे, तिथली बेरोजगारी वाढलेली आहे, रस्त्याच्या धुरळा उडल्या, रस्त्यात महाकाय खड्डे पडलेत आणि ह्या माध्यमातून आपण जर विधानसभेसाठी इच्छुक असणार आहात तर सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ संभाजी शिंदे असतील, यांचा पाठिंबा कसा मिळतोय आपल्याला?
मला यांचा पाठिंबा शंभर टक्के आहे. मी साहेबांना सांगितलं सुद्धा आहे, कानावर सुद्धा टाकलेलं आहे. त्या ठिकाणी विजय चौगुले साहेब यांच्या सुद्धा कानावर टाकलंय आणि मराठवाड्यातले दिग्गज नेते, मराठवाड्यातला डॉन म्हणून ज्यांना ओळखला जातं, शिवसेनेचा वाघ मराठवाड्यातला संदीपान भुमरे साहेब यांना सुद्धा मी निवेदन केलं. यांनी तर मला पूर्णपणे पाठिंबा शब्द दिला आहे. पण या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन येतात, पण माझं काम आहे त्या ठिकाणी जनतेची सेवा करण्याचं काम.
सन्माननीय महोदय गोरेजी, मुख्यमंत्री लाडकी योजना साहेबांना आणल्यामुळं साहेब राज्यातच नाही तर देशात टॉप वनचे मुख्यमंत्री झालेले आहेत. घराघरात मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांचं नाव प्रचलित झालेलं आहे. परंतु आता मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षणाचा जो गुत्ता जमलेला आहे त्या माध्यमातून यांना आरक्षणाबद्दल काय सांगाल? आणि स्वतः मुख्यमंत्री महोदय हे मराठा समाजाचे आहेत, म्हणजे त्यांना मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि विधानसभेत निवडणूक लढताना आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेणार आहात का? काय सांगाल यावरती?
बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब पण मराठा समाजाचेच आहेत, परिपक्व आहेत ते. मराठा समाजाला आरक्षण देणार म्हणजे देणारच आणि द्यायलाच पाहिजे. मी तर म्हणतो आरक्षण त्यांना द्यायलाच पाहिजे, ज्याचा हक्क आहे त्याला तो हक्क भेटायलाच पाहिजे. राहिला धनगर समाज, यांना पण आरक्षण द्यायला, पण ज्या ठिकाणी पहिले बाबासाहेब आंबेडकर आरक्षण देत होते त्या ठिकाणी काही त्यांनी ते नाकारलं, पण पुढं पुढच्या हालचाली बघून आता सगळ्या गोष्टी पहिल्यासारख्या राहिल्या नाहीयेत. म्हणून मराठा समाजाला आरक्षण हा भेटलाच पाहिजे. ही मी तर त्या गोष्टीसाठी एकदम पूर्णपणे ठामपणे उभा आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंभर टक्के आरक्षण देतील. जरांगे पाटलांचा सगळ्यात मोठा विश्वास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर शंभर टक्के आहे, म्हणून आजपर्यंत ते त्या ठिकाणी थांबले आहेत आणि शंभर टक्के पूर्ण करणार. शंभर टक्के आरक्षणाचा शब्द दिलाय तो पूर्ण करणार.
तर हे होते विजयजी गोरे. यांनी कामगार संघटनेच्या माध्यमातून भरपूरसे कामं केलीत. वेठबिगारी कामगार असतील, नाक्यावरती कामगार असतील की की ह्या लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे आणि ह्या ठिकाणी ते कॅपेबल झालेत. परंतु म्हणतात ना राजकारणामध्ये साम दाम दंडभेद, आणि त्यांच्याकडे थ्री एम म्हणजे मॅन मनी मसल ह्या सर्व पॉवर त्यांच्याकडे आहेत. कारण त्यांना पाठिंबा, त्यांचा बॅकग्राऊंड हे सन्माननीय मुख्यमंत्री, लाडके राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव संभाजी शिंदे असतील किंवा स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे असतील, यांचा मोठा पाठिंबा त्यांना मिळतो आहे. आणि मगाशीच म्हटले की जे काही संदीपान भुमरे सन्माननीय खासदार आहेत, मराठा मराठवाड्याचे शान आहेत आणि ते मराठ्याचे डॉन आहेत असं त्यांनी संबोधलंय. पण डॉन म्हणजे गरिबाचा दाता हा शब्द तुम्हाला सांगतोय, कारण गरिबाचा दाता त्यांनी दिलेला शब्द ते पूर्णच करतात. आणि विजयजी गोरे हे विधानसभा गंगाखेड विधानसभेसाठी हे इच्छुक उमेदवार नाहीत, तर ह्यांना तिकीट मिळणं अनिवार्यच आहे आणि तिथल्या लोकांचा पण त्यांना खूप मोठा पाठिंबा मिळतोय. मगाशी म्हटल्याप्रमाणे जे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांनी लाडकी बहीण योजना जी अंमलात आणली आणि जेव्हा महिलांच्या खात्यात पैसे यायला लागले तेव्हा त्यांना अचिव्हमेंट वाटली की प्रॉमिस हे जे मुख्यमंत्र्यांनी केले हे अति योग्य आहे आणि अप्रतिम प्रॉमिस आहे. त्या उद्देशानं प्रत्येक घराघरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक महिलेला भेटलेला आहे. कारण ग्रामीण भागामध्ये म्हणतोय आपण, पुरुषाचं पीठ तर बाईचं मीठ आणि त्या मिठाची चव आज ह्या मुख्यमंत्री महोदयाने प्रत्येक घराघरामध्ये दिलेली आहे आणि तीच चव आता पुढं सन्माननीय विजयजी गोरे याच्या माध्यमातून गंगाखेड तालुक्याला, गंगाखेड विधानसभेला हे भेटल्याशिवाय राहणार नाही. तिथले जे काही आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत आणि महत्वाचं म्हणजे जे वेल एज्युकेटेड मुलं आहेत त्यांना रोज रोजगार मिळवून द्यावा हे त्यांचं प्रथम कर्तव्य असणार आहे. आणि त्याच माध्यमातून जे काही स्थानिक आमदार असतील गुट्टे यांना प्रतिस्पर्धक म्हणून हे दांडगे प्रतिस्पर्धक हे पुढं अनुभवायला सुद्धा मिळेल. कारण मगाशी म्हटलोय साम दाम दंड भेद ह्या संपूर्ण बाबी विजयजी गोरे हे अंमलात आणतील आणि पुढं विजयजी गोरे यांचा तिकिटाला विजयजी गोरे यांना तिकीट शंभर टक्के सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे किंवा स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे किंवा मराठ्याची शान, मराठवाड्याची शान संदीपान भुमरे साहेब खासदार हे त्यांना मिळवून देतील अशी आशा आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून व्यक्त करूयात. दर्शक बांधवांनो, आपल्याला हे बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.